सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सांगलीच्या संगीताताईंची ऑर्डर आहे, तर विधिवत पूजा करणार आहे त्यांची आणि त्यांच्या बहिणीची, दोघींची कुंचन सेवा आहे. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडला सुंदर असा कुंचन, ज्याच्यावरती बघा विष्णू भगवानांची सुंदर अशी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. आणि कुंचनचे बघा फिनिशिंग खूप सुंदर आहे. त्याचबरोबर दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी, मध्ये एक रुपयाची नाणी लक्ष्मी माता शंखचक्र नाम अशी ताईंची ऑर्डर आहे. तर बघा कुंचनवरती आपला शिक्का सुद्धा आहे स्वामी मूर्ती आर्टचा. तर खूप सुंदर आणि खूप छान क्वालिटीचं बघा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर एकूण बघा ताईंचे दोन कुंचन आहेत. त्याचबरोबर ताईंची आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती आहे. मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये, बघा मनी मॅग्नेट पॅरेट ब्रासलेट. त्याचबरोबर बघा एक चांदीचं निरांजन आहे ताईंचं, तुपाचा दिवा लावण्यासाठी शुद्ध प्युअर गाईच्या. त्याचबरोबर बघू शकता हळदीकुंकू करंडे, बघा मोराचे हळदीकुंकू करंडे उपलब्ध आहेत आपल्याकडं. खूप सुंदर क्वालिटीचे ताईंनी त्यांच्यासाठी आणि त्यांच्या बहिणीसाठी एक घेतला, तर ताईंचा हा एक उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता हा त्यांच्या बहिणीसाठी सुंदर असा मोराचा पिसारा असणारा हळदीकुंकू करंडा ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर चांदीची छोटीशी अन्नपूर्णा सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर बघा कमळाची फुलं दोन ताईंनी अशी कलरमध्ये घेतले धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी, त्यांच्या बहिणीला आणि त्यांना कलरमध्ये घेतलेले आहेत कमळाची सुंदर अशी फुलं. त्याचबरोबर बघा चांदीचे दोन शिक्के घेतलेले आहेत ताईंनी कुंचन सेवेसाठी. ह्याच्यावरती बघा लक्ष्मी माता आहे आणि खूप सुंदर अशी बघा चांदीचे कॉईन आपल्याकडे ताईंनी दोन खरेदी केले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा वैभव लक्ष्मी यंत्र आहे, बघा वैभव लक्ष्मी यंत्र प्युअर चांदीमध्ये ताईंनी आपण घेतले वैभव लक्ष्मी यंत्र. तर त्याचबरोबर बघा ताईंनी दोन वाट्या घेतलेल्या आहेत, कारण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी वाट्या ताईंनी घेतलेल्या आहेत. तर ही जी वाटी आहे बावीस ग्रॅमची घेतली ताईंनी, हे बघा बावीस ग्रॅमची वाटी आहे ही सुंदर अशी. त्याचबरोबर बघा ही एक आहे सत्तावीस ग्रॅमची वाटी चांदीची, शुद्ध प्युअर चांदीची वाटी ताईंनी लक्ष्मी मातेला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी घेतलेली आहे. तर ही जी वाटी बघताय ही सत्तावीस ग्रॅमची आहे एकूण. त्याचबरोबर बघू शकता ही जी वाटी बघताय ती बावीस ग्रॅमची आहे बरोबर. जी वाटी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्याच ताई जास्त ऑर्डर करतायत. तर ही आपल्याकडला बघा देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी ग्लास आहे चांदीचा आणि त्याच्यामध्ये चमचा. तर ग्लासचा जो ग्रॅम आहे तो एकूण अठ्ठावीस ग्रॅमचा, हा बघा अठ्ठावीस ग्रॅमचा चांदीचा ग्लास आहे, खूप सुंदर आहे. स्वामींना वगैरे देवी देवतांना पाणी सुद्धा ठेवू शकता. आणि चमच्याचा ग्रॅम वेगळा आहे, चमचा आणि ग्लास याचा ग्रॅम वेगळा आहे. त्यात बघा ताईंनी नैवेद्यासाठी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. जी एक वाटी जी बघताय ती बावीस ग्रॅमची आहे. माता लक्ष्मीला देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी ताईंनी सुंदर अशी वाटी घेतलेली आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये बघा अजून एक वाटी आहे सुंदर अशी सत्तावीस ग्रॅमची. तर ताईंनी अशा दोन चांदीच्या प्युअर शुद्ध चांदीच्या दोन वाट्या आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा खूप सुंदर अशी वाटी आपल्याकडे ऑर्डर करू शकता. बघू शकता आपल्याकडे हा कमळाचा रांगोळी साचा आहे, हा छोटूमध्ये ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा जास्वंदामध्ये सुद्धा रांगोळी साचा आहे, तुम्ही बघू शकता. ताईंची ऑर्डर दाखवते आणि विधिवत पूजा करून आपण पाठवतोय. जास्वंद रांगोळी साचा.
त्याचबरोबर बघू शकता ताईंचा हा सरस्वती रांगोळी साचा आहे छोटूमध्ये. त्याचबरोबर बघू शकता शुभचिन्ह. त्याच बघा हे सगळे शुभचिन्ह असणारा ताईने एक रांगोळी साचा घेतलेला आहे आपल्या. प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ताईने आपल्याकडे प-, मागच्या वेळी पंचारती घेतली होती. पंचारतीसाठी बघा छोटा तीस वातींचा अर्धा तास चालणारा डबा घेतलाय आणि कुंचन सेवेसाठी बघा बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डबा घेतलेला आहे. ताईने बघा ह्याच्यामध्ये गणपती, अं, हे बघा गणपती अगरबत्ती घेतली. ह्याची क्वांटिटी जास्त आहे बरं का, त्यामुळं कमी तुम्हाला रेटमध्ये जास्त क्वांटिटी मिळते. गणपती पूजा मसाला अगरबत्ती. त्याचबरोबर बघा ताईने एक ग्लोरीची अगरबत्ती घेतलेली आहे, अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी. अं, त्याचबरोबर ताईने बघा एक कस्तुरी अगरबत्ती घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा तुळशी लव्हेंडर, हे बघा सुंदर अशी तुळशी लव्हेंडर आणि चाफा. तर एकूण बघा ताईंच्या अशा अगरबत्त्या ऑर्डरच्या आहेत. तर सगळ्या पूजा साहित्याची विधिवत पूजा होणार आहे. अ, ग्लोरी अगरबत्ती, तुम्हाला जी अगरबत्ती हवी अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा ताईंनी वैभव लक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा घेतलेला आहे. वैभव लक्ष्मी प्रसन्न, लक्ष्मी वैभव लक्ष्मीचं व्रत करावं का मग काढावे का असं काही नाही. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी वैभव लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा तुमच्या देवघरामध्ये काढू शकता. हा एक ताईंचा बुकिंगचा आहे. श्री स्वामी समर्थ इमेजेसमध्ये एक ताईने आपल्याकडे रांगोळी साचा घेतलेला आहे सुंदर असा. तुळजाभवानी प्रसन्न, तुळजाभवानी प्रसन्न शुभचिन्ह, गोपद्म, अ, त्याचबरोबर ज्ञानकमळ, स्वस्तिक, पाऊल असं शुभचिन्हाचा आणि तुळजाभवानी कुलदेवी आहे त्यांचा एक रांगोळी साचा ताईंनी घेतलाय. त्याचबरोबर बघू शकता सेवन चक्र ट्री घेतलेला आहे ताईंनी. हे सेवन चक्र जो ट्री आहे तो तुमच्या घरामध्ये बघा वातावरण पॉझिटिव्ह ठेवतं, सकारात्मक ठेवतो. आपल्या बॉडीतले सेवन चक्र जे इनबॅलन्स असतात ते बॅलन्स करण्याचं काम करतं. व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळतं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. घरामध्ये बघा एक पॉझिटिव्ह म्हणजे एक हॅप्पी आपलं वातावरण किंवा मंगलमय आनंदी आपल्या घरामधलं वातावरण राहतं. त्याचबरोबर बघा ह्याच्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती होते. म्हणजे ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं काय सेवन चक्र ट्रीचं, आणि आपल्याकडे ओरिजिनल मिळतं हे सुद्धा ताईंनी घेतलंय. अगदी किचनमध्ये लिव्हिंग रूममध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच बघा ताईंनी नित्य जसं ताई माझं देवघर बघतात, आता ताई एक वर्ष झाली इच्छा होती स्वामींची मूर्ती घेण्याची, पण म्हटलं ताई यंदाच्या वर्षी योग आलाय तर स्वामींची बघा सुंदर अशी बघा अडीच इंचाची मूर्ती ताईंनी घेतली अभिषेक करण्यासाठी नित्य. आणि एक छोटी मूर्ती ही घेतलेली आहे स्वामींची पितळेची, आणि मोठी मूर्ती सुद्धा स्वामींची घेतली. त्यासाठी ताईंनी सात आठ वस्त्र सुद्धा खरेदी केलेले आहेत. स्वामींच्या मूर्तीसाठी मुकुट सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. त्याजवळ बघू शकता महालक्ष्मी प्र हे बघा श्री महालक्ष्मी हा सुद्धा एक रांगोळी साचा ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेला आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर आपण विधिवत पूजा करून ताईंना पूजा साहित्य देणार आहे. तर बघा ताईंनी सुंदर अशी बघा ही कंता टोपी आणि शॉल घेतलेली आहे स्वामींना घालण्यासाठी. पिंक कलर, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. स्वामींचे वस्त्र आहेत बरं का. सुंदर असा बघा हा कलर घेतलेला आहे, मरून कलर, सुंदर अशी कंता टोपी, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. सुंदर असा बघा व्हाईट कलर, स्वामींच्या अकरा इंचाचे वस्त्र, सुंदर असा व्हाईट कलर. बघा चंद्रकोर मध्ये, चंद्रकोर मध्ये बघा येलो कलर, पैठणीमध्ये चंद्रकोर येलो. सुंदर असं बघा केशरी, स्वामींचा आवडता केशरी कलर हा सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. आणि सुंदर असा वाईन कलर, तर ताईंनी असे बघा वस्त्र घेतलेले आहे स्वामींसाठी. तर ताईंचा कुंचन आहे, कुंचन तुम्ही बघू शकता अशा एवढ्या चांगल्या क्वालिटीचा कुंचन आणि आपल्याकडल्या कुंचन सेवेचा अनुभव आहे बरं का.
तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल, एका ताईंचा अनुभव आहे. तर हा बघा सुंदर असं कुंचन आहे आपल्याकडला, विष्णू आहे ते. त्याच बघू शकता शंख चक्र तिलक आणि खूप सुंदर असं कुंचन आहे. तर ह्याची सुद्धा विधिवत पूजा करून देऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत हा कुंचन तुम्हाला पूर्ण भरायचा आहे. तर बघा विष्णूंचा सुंदर अशी बघा प्रतिमा आहे आणि समोर अशी माता लक्ष्मी. हा ताईंचा कुंचन आहे, आपण विधिवत सेवा करून ताईंना देतोय. त्याचबरोबर बघू शकता दुसरा कुंचन सुद्धा ताईंचा ऑर्डरचा आहे, त्यांच्या बहिणीचा, कारण त्या एकाच सिटीमध्ये राहत असल्यामुळे त्यांनी एकत्र ऑर्डर केलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर असे ताईंनी बघा हे दोन कुंचन घेतलेले आहेत आपल्याकडं. तर त्यांची विधिवत आपण पूजा केलेली आहे ताईंच्या कुंचनची. त्याचबरोबर बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती तुम्ही बघू शकता. स्वामींनी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन दिलं होतं, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तरी स्वामी यांची बघा सुंदर अशी मूर्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. तर खूप छान. तर बघा ही सुंदर अशी मूर्ती आहे स्वामी आईंची, ही घेतलेली आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा आपण स्वामींची सुद्धा पूजा करूया. ताईंचा कुंचन सुद्धा आपण विधिवत पूजा केलेला आहे. ताईंना ज्या इच्छेसाठी सेवा करतात ती इच्छा त्यांची पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. त्याचबरोबर बघा स्वामींनी जी मोठी मूर्ती घेतलेली आहे ताईंनी, कारण माझ्या देवघरामध्ये नेहमी बघता साक्षात जिवंत स्वामींची मूर्ती हवी असते ताईंना, तर स्वामींची कृपा ताईंवरती कायम राहावी. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामींच्या बघा ताईंनी दोन मूर्त्या घेतलेल्या आहेत आपल्याकडे छोटी अभिषेक करण्यासाठी. हे बघा सुंदर अशी मूर्ती आहे, छोट्याशा मूर्तीचा ताई अभिषेक करणार आहेत आणि मोठी जी मूर्ती आहे ती ताईंना वस्त्र वगैरे घालून सजवायची आहेत म्हणून ताईंनी घेतलेली आहे.
त्याचबरोबर बघा ताईंनी चांदीची रत्नसुद्धा घेतलेली आहेत, हे बघू शकता. चांदीची सगळी रत्न घेतलेत, हळकुंड, पारिजातक, श्रीफळ, म्हणजे जे जे अवेलेबल आहे ते सगळं ताईंनी बघा ही चांदीची रत्न घेतलेले आहेत. आणि हे फुलंसुद्धा घेतलेले आहेत ताईंनी कुंचन सेवेसाठी, बघू शकता तुम्ही. पंचरत्न, कवड्या, गोमतीचक्र, मोती, पवळा, श्रीफळ, हळकुंड, पारी पारी जास्वंद, कमळाचं फुल, हे सगळी रत्न ताईंची कुंचन सेवेची आहेत. कारण या कुंचन सेवेमध्ये बघा ही सगळी रत्न टाकून सेवा ही करायची आहे, धनलक्ष्मी कुंचन सेवा. त्याचबरोबर बघा ताईंनी छोटीशी अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी बघा छोटीशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी सुंदर असे बघा आपल्याकडं हळदी कुंकवाचे करंडे घेतले आहेत, मोर असणार हे बघू शकता. क्वालिटी उत्तम आहे. आणि आपल्याकडे बघा पि ओरिजिनल चांदी मिळते, सदतीस ग्रॅमचं आहे, ओरिजिनल शुद्ध प्युअर चांदी सदतीस ग्रॅमची आहे.
सदतीस ग्रॅम,
त्याच्यामध्ये बघा त्यांच्या बहिणीसाठी जो तुम्ही घेतलेला आहे सत्तावीस ग्रॅमचा बघा, ह्याच्यावरती वर मोराचा पिसार आहे.
सत्तावीस ग्रॅम,
खूप सुंदर असे बघा हे हळदी कुंकवाचे करंडे आहेत आणि प्युअर चांदी आहे बरं का आपल्याकडली. त्याचबरोबर बघा ताईंनी कुंचन सेवेसाठी एकूण दोन शिक्के घेतलेले आहेत आपल्याकडे. बघा कुंचन सेवेसाठी शिक्के घेतले आहेत आपल्याकडं. ह्याच्यावरती लक्ष्मी माता धनाचा वर्षाव करणारा गजांत लक्ष्मी आहे, पाठीमागं श्री असं लिहिलेलं आहे म्हणजे गणपती बाप्पा. त्याचबरोबर बघा ताईंनी चांदीच्या वाट्या घेतलेल्या आहे, जी वाटी आहे ती बावीस ग्रॅमची आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी वाटी ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी मोठी एक वाटी घेतलेली आहे जी सत्तावीस ग्रॅमची आहे, बघा सत्तावीस ग्रॅमची वाटी. माता लक्ष्मीला, देवी देवतांना ह्याच्यामध्ये गुळ फुटाणे, खडी साखर किंवा खीर वगैरे म्हणजे नैवेद्य चांदीच्याच वाटीमध्ये दाखवलेला चांगला असतो, त्यामुळे चांदीची वाटी तुम्ही घरामध्ये एकतर नक्की ठेवा, दूध दाखवू शकता. तसंच बघा शुद्ध प्युअर अकरा ग्रॅमचा शुद्ध अठरा ग्रॅमचा अठरा ग्रॅम शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावण्यासाठी बघा ताईंनी एक निरांजन आपल्याकडे घेतलेलं आहे.
अठरा ग्रॅम, अठरा अठरा
तर त्यातला काढ तुपाचा दिवा बघा ताईने जो घेतला एक तास दहा मिनिट, ह्याच्यामध्ये कसं शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावता येतो. तर हे बघा ह्याच्यामध्ये बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता. हे चांदीचं निरांजन ताईंनी घेतलेलं आहे, कारण ताईंनी खूप चांगले अनुभव आहेत बरं का त्यांना सेवेचे, त्यामुळे ताईंनी बघा खूप मोठी खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर बघा देवी देवतांना पाणी पिण्यासाठी आणि स्वामींना पाणी ठेवण्यासाठी चांदीचा बारा ग्रॅमचा चमचा घेतलेला आहे. आणि ही बघा जो ग्लास आहे तो अठ्ठावीस ग्रॅमचा आहे, बघा अठ्ठावीस ग्रॅमचा ग्लास आणि बारा ग्रॅमचा चमचा असा ताईंनी सुंदर असा बघा हा ग्लास सुद्धा घेतलेला आहे चांदीचा, प्युअर चांदी आहे बरं का हा ग्लास, सुंदर असा ग्लास सुद्धा ताईंचा पूजेमधला. त्याचबरोबर बघा ताईंनी पानदिवे, जो पानदिवा तुम्ही बघताय हे पानदिवे ताईंनी हळदी कुंकवासाठी आमच्याकडे दोन डझन घेतलेले आहेत. तर सुंदर अशी बघा ताईंची पानदिव्याची सुद्धा ऑर्डर आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितल्याप्रमाणे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा एक तास दहा मिनिटं चालणारा आणि एक छोटासा ही सुद्धा एक ताईंची आपल्याकडे ऑर्डर आहे. तर अशी ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे, तर तुम्ही सुद्धा पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. आणि सर्वांना जे काही पूजा साहित्य तुम्ही बघताय ते अगदी विधिवत पूजा करून मिळणार आहे, काळजी करू नका. त्याचबरोबर ब्रासलेट सुद्धा ताईंनी घेतलेला आहे, ह्याला ॲक्टिवेट असं धुरावरती करायचं, धूपच्या वगैरे तुमची जी विश आहे ती हातामध्ये ठेवून मा बोलायची आणि मगच त्याला धारण करायचं आहे. तर व्यवसायासाठी, उद्योगासाठी, बिझनेससाठी किंवा तुमच्या सगळ्या संरक्षणासाठी तुम्हाला जी अनामिक भीती वाटते सगळ्यावरती काम करतं हे आपल्याकडलं ब्रासलेट. हे तुम्ही ऑनलाईन चौकशी केली तर तुम्हाला एकोणीसशे पन्नास रुपयाला भरपूर ताईंनी खरेदी केली. शॉपवरती येऊन सांगितलं की ताई ऑनलाईन आम्ही घेतलं आहे पण आम्हाला एकोणीसशे प पन्नास रुपयाला बसलं, पण आपल्याला अगदी कमी किमतीमध्ये ओरिजिनल तुम्हाला ब्रासलेट मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना हे सुंदरसं पूजा साहित्य घ्यायचं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर चांदीचं जे जे तुम्हाला हवं आहे त्यासाठी सुद्धा मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.